गणपतीपुळे येथे पर्यटनासाठी आलेली महिला बेपत्ता. सुनीता रामचंद्र पाटील उर्फ निकिता असं महिलेचं नाव. पोलिसांचा तपास सुरू. कोणासी महिला आढळून आल्यास स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. माहिती सांगणाऱ्यास योग्य ते बक्षीस देण्यात येईल असं आवाहन महिलेच्या नातेवाईकांनी केले आहे. गणपतीपुळे येथे तीर्थक्षेत्रात रविवारी सांगलीवरून आलेली महिला गायब झाल्याने गणपतीपुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या महिलेला काहींनी समुद्रातून वर येताना पाहिलं असून महिलेची शोधमोहीम पोलिसांकडून सुरू आहे. मात्र अद्याप कोणताही तपास न लागल्याने या महिलेच्या बेपत्ता होण्याचे गूढ वाढले आहे. या प्रकरणी महिलेच्या पतीनं गणपतीपुळे पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनीता रामचंद्र पाटील उर्फ निकिता असे या बेपत्ता महिलेचं नाव आहे. कोल्हापूर सांगली परिसरातून काही महिला गणपतीपुळे येथील पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आल्या होत्या. यावेळी हा धक्कादायक प्रकार समोर आला. गणपतीपुळे येथे देवदर्शन झाल्यानंतर या महिला गणपतीपुळे समुद्रामध्ये समुद्रस्नान करण्यास गेल्या होत्या. समुद्रस्नान करत असताना सुनीता या अचानक गायब झाल्याने त्यांच्याबरोबर असणाऱ्या महिलांमध्ये घबराट उडाली. पण सुनीता या कुठेच आढळून न आल्याने त्यांच्या मैत्रिणींनी नातेवाईकांना फोन करून या घटनेची माहिती दिली. सुनीता यांच्यासोबत असलेल्या महिलांनी त्यांच्या राहत्या घरी संपर्क करून त्यांच्या पतीला याची माहिती दिली. यानंतर त्यांचे पती गणपतीपुळे येथे दाखल झाले. रामचंद्र आबा पाटील यांनी आपली पत्नी गणपतीपुळे समुद्रावरून गायब झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. रत्नागिरी ग्रामीणमधील जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणपतीपुळे पोलीस स्थानकाच्या पोलीस उपनिरीक्षक क्रांती पाटील या आपले सहकारी सहाय्यक पोलीस फौजदार संदीप साळवी, पोलीस नाईक जयेश कीर, पोलीस कॉन्स्टेबल निलेश गुरव आदी तपास करत आहेत.